आयुष्य सुधारायचंय तर हे 5 नियम लक्षात ठेवा. प्रत्येक माणसाला वाटतं माझं आयुष्य थोडं चांगलं असतं तर, पण खरं सांगायचं तर चांगलं आयुष्य ही गोष्ट आपल्यालाच घडवावी लागते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 5 गोष्टी ज्या कोणीही पाळल्या तर आयुष्य थांबत नाही, तर ते उन्नतीकडं चालतं. नंबर 1, स्वतःवर जबाबदारी घ्या. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. तुमच्या चुका, तुमचे निर्णय आणि त्याचे परिणाम कुणावरही ढकलू नका. किती वेळा आपण म्हणतो, आईबाबांनी असं केलं असतं तर, समाज असं वागतो, नशीबच वाईट आहे. हे थांबवा. प्रत्येक वेळी जेव्हा आपण जबाबदारी घेतो तेव्हा आपण नियंत्रणात येतो. माझं वागणं माझी प्रगती, माझं मन मीच घडवणार. नंबर 2, वेळेचा उपयोग. वेळ मिळत नाही ही तक्रार सगळ्यांचीच असते, पण खरं म्हणजे वेळ आपल्याला मिळतोच. आपण त्याचा काय उपयोग करतो हे महत्त्वाचं. मोबाईलवर तासन तास निघून जातात, गप्पांमध्ये, रील्समध्ये, आणि उद्या म्हणतो वेळ नाही. प्रत्येक दिवशी 1 तास स्वतःच्या आयुष्य सुधारण्यासाठी देत जा. शिकायला, लिहायला, चुकायला. 1 महिना झाला की बदल दिसायला लागतो. नंबर 3, स्वतःचं काम शोधा. इतर काय करत आहेत ते पाहून आपणही तेच करतो. पण विचार करा, माझ्या हातून काय जास्त चांगलं होतं? तुमचं वेगळेपण, तुमचं काम, तुमचं वलय ते शोधा. कोणी म्हणाल ते सोडा, कोणी म्हणाल हसतील, सोडा काय म्हणतात, कारण हे तुमचं जीवन आहे. नंबर 4, शिकत राहा, थांबू नका. आज तुम्ही काहीही शिकता तर ते उद्या उपयोगी पडणारच. रोज थोडंसं वाचा, पुस्तक, लेख, एखादा कोर्स, एखादी नवीन गोष्ट आत्मसात करा. अनुभवातून आज शिकलेलं उद्या तुमचं शस्त्र ठरेल. आणि आठवा, शिकणं थांबलं म्हणजे वाढणं थांबलं. नंबर 5, मनाची निगा. मानसिक आरोग्यही जपा. फक्त यश, पैसे, काम एवढंच आयुष्य नाही. तुमचं मन शांत आहे का? समाधानी आहात का? हेही तेवढंच महत्त्वाचं. दिवसातून 10 मिनटं मोबाईल नको, बोलणं नको, फक्त स्वतःसोबत शांततेत बसा. जे बोला ते प्रेमाने बोला. चुकीचं झालं तर माफ करा, स्वतःलाही इतरांनाही. मन शांत असेल तर आयुष्य कधीही कोसळणार नाही. हे 5 नियम रोजच्या जगण्यात आणा. जबाबदारी, वेळेचा उपयोग, स्वतःचं काम, सतत शिकणं आणि शांत मन.
आयुष्य थोडं थांबेल, पण मग उंच उडेल. कारण आयुष्य बदलण्यासाठी फार मोठं काही लागणार नाही, फक्त नियमितपण आणि इच्छाशक्ती लागते.